सांगली महापालिका कामगार युनियन आणि महापालिका अधिकारी यांच्यातील संघर्ष पेटणार बदली रोजंदारी मानधन कर्मचारी यांचा कायम करण्याचा प्रस्ताव न पाठवल्यास मंगळवारपासून कामगार आंदोलन सुरू करणार विजय तांबडे यांचा इशारा गेली कित्येक वर्षे सांगली महापालिकेत बदली रोजंदारी मानधन कर्मचारी यांना कायम करण्याचा ठराव दोन हजार बावीस साली झाला असतानाही अजूनही या कर्मचाऱ्यांना कायम होण्याची प्रतीक्षा करावी लागत आहे सांगली महापालिका प्रशासनाकडून याबाबत गांभीर्याने घेतलं जात नसल्यानं आता महापालिका प्रशासनाविरोधात महापालिका कामगार युनियन आक्रमक झाली आहे लवकरच महापालिका निवडणुकांचे बिगुल वाजण्याची शक्यता आहे त्यामुळे येणाऱ्या सोमवारपर्यंत बदली मानधन रोजंदारी कामगारांना कायम करण्याचा प्रस्ताव महापालिकेने शासनाकडे पाठवावा अन्यथा मंगळवारपासून कामगार युनियन आंदोलन सुरू करेल असा इशाराही यावेळी विजय तांबडे यांनी दिला दरम्यान याबाबत कामगारांनी विजय तांबडे दिलीप शिंदे यांच्या नेतृत्वात कामगार अधिकारी विनायक शिंदे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली तसेच उपायुक्त वैभव साबळे यांच्याशी फोनवरून चर्चा केली यावेळी सोमवारपर्यंत प्रस्ताव पाठवावा अशी विनंती विजय तांबडे यांनी साबळे यांना केली तसेच मंगळवारपासून आंदोलनाचा इशाराही दिला सांगली मिरज आणि कुप्पाड शहर महानगरपालिकेमध्ये जे बदली मानधन रोजंदारी कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेत सामावून घेण्याबाबतचा ठराव सन दोन हजार बावीसमध्ये झालेला आहे तदनंतर शासनाने वेळोवेळी त्यावर त्रुटी काढलेल्या आहेत क्युरीज काढलेल्या आहेत त्याचंसुद्धा उत्तर महानगरपालिका प्रशासनाने दिलेलं आहे आज जवळजवळ ठराव होऊन त्याची अंमलबजावणी होण्यासाठी तीन वर्षाचा कालव देऊन गेला आहे तरीसुद्धा फर्मसीबाबतची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही आहे मध्यंतरी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये शासनाने पुन्हा एक परिपत्रक काढून काही त्रुटींची पूर्तता करण्यासंदर्भात महापालिका प्रशासनाला कळवलेलं आहे आता जवळजवळ पाच महिने होऊन गेले महापालिका प्रशासन फक्त वेळ काढू धोरण अवलंबत आहे त्यामध्ये आम्ही इतक्यांदा पाठपुरावा केला प्रत्येकाला काही नाही काहीतरी सांगितलं तर आहे आम्ही आंदोलनसुद्धा मध्यंतरी केलं दहा दिवसामध्ये पूर्ण करतो तुमचा प्रस्ताव म्हणले आज ताक्यात झालं नाही जवळजवळ मार्चमध्ये आंदोलन केलेलं तदनंतर आत्ताच्या परिस्थितीमध्ये लेबर ऑफिसर सांगतात की तुमचा जो टिप्पणी आहे ते आम्ही साबळेसाहेबांच्याकडे पाठवलेली आहे साबेसाहेबांशी संपर्क साधला असता साहेब म्हणतात की जवळजवळ तीनशे त्रेपन्न हरकती आलेल्या त्यामध्ये दोनशे सत्तेचाळीस निर्गमित केलेल्या आहेत त्रेपन्न मी बघत आहे आणि एक पंधरा ते वीस लोकांचा जन्मतारखेचा गोळ आहे तो तेवढा मी करतो व्हेरिफिकेशन करतो आणि मी सदर टिपणी आयुक्तांच्या मान्यतेस पाठवतो तदनंतर पुन्हा चर्चा अशी झाली जा की जर दहा पंधरा वीस लोकांच्या जन्मतारखेच्या व्हेरिफिकेशनसाठी जर वेळ लागत जर असेल तर मी टिप्पणी पुढे पाठवतो मंजुरी करून घेतो आणि तो, तो व्हेरिफिकेशन नंतर करून घेतो असंसुद्धा बोलणं झालेलं ह्या गोष्टीला आता आठ दिवस होऊन गेले आठ ते दहा दिवस तरीसुद्धा अजून त्यामध्ये ठस काय मत झालेलं नाही आहे मान्य साहेबांना भेटायला गेलं साहेबाई साहेबांची भेट होत नाही आहे फोनवर कॉन्टॅक्ट होत नाही कर्मचाऱ्यांनी करायचं काय सगळ्यात धोक्याची घंटा म्हणजे आता पुढच्या आठवड्यात जर इलेक्शनची प्रभाग रचना वगैरे जर सुरू झाली तर आमची परमसी परत गेली जर प्रशासनानं ह्या दोन तीन दिवसामध्ये जर ठोस भूमिका घेऊन जर प्रस्ताव किंवा टिप्पणीला मंजुरी घेऊन प्रस्ताव शासना दरबारी जर गेला नाही तर मंगळवार बुधवारापासून मी तीव्र आंदोलन करू याची नोंद प्रशासनाने घ्यावी ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली